राज्य सरकारने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार असून त्यासाठी महिलांची तलाठी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मोठी गर्दी झाली आहे. तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्न दाखला काढण्यासाठी तलाठी उत्पन्न दाखला काढणे अनिवार्य असल्याने या ठिकाणी महिलांनी मोठी गर्दी केली असून रांगाच्या रांगा लागल्या आहेत. महिलांना एवढा उशीर रांगेत थांबता येत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली, पण दाखले मिळवण्यासाठी लाडक्या बहिणीचे रांगेत थांबून हाल होत असल्याचे पाहून आपल्या लाडक्या बहिणीच्या मदतीला माजी नगरसेवक योगेंद्र थोरात धावून आले. त्यांनी या सर्व बहि महिलांच्यासाठी स्वतः फॉर्म भरून तलाठी यांच्याकडून सही घेऊन लवकर दाखले मिळवून दिले. या रांगेत थांबणाऱ्या बहिणींचा त्यावेळी वेळ वाचवून त्यांना दाखले देखील त्वरित काढून दिले. त्यामुळे या महिलांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे कौतुक केले. तर माजी नगरसेवक थोरात यांनी सर्व माजी नगरसेवकांना आवाहन केले आहे की आपण आपल्या प्रभागामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व फॉर्म भरून त्या ठिकाणी येणाऱ्या प्रभागातील बहिणींचा वेळ वाचवावा. आपल्याला या त्या मत देतात त्या बहिणींसाठी आपण एवढं करावे. तसेच प्रभाग क्रमांक वीसमधील कृष्णाघाट, ख्वाजा वस्ती, साठेनगर, बौद्ध वसाहत, बुधवार पेठ येथील महिलांनी फोन करावे, त्यांचा फॉर्म भरून देण्याची व्यवस्था मी करून देईन असे आवाहन देखील प्रभाग क्रमांक वीसमधील महिला नागरिकांना त्यांनी केले आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजना खूप चांगल्या प्रकारे रन होत आहे. आज मी इथं आलो होतो तर प्रचंड प्रमाणात गर्दी आणि पाऊस आहे. माझ्या प्रभाग वीस मधल्या महिलांचे फॉर्म भरून देण्यापासून त्यांना दाखले मिळण्यापर्यंत काम झालेलं आहे. मात्र इथं मी पाहिलं की पूर्ण मिरज ग्रामीण भागातून महिला येत आहेत, त्यांचं प्रचंड प्रमाणात हाल होत आहे. तर माझं लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपल्याला हे मत देतात, निवडून देतात, या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडक्या भावांनी आलंच पाहिजे. आपापल्या भावात भागात त्यांना फॉर्म भरून द्यायची व्यवस्था केलेली पाहिजे आणि त्यांचं इथं हाल न होता या योजनेचा त्यांना लाभ मिळवून देऊ आणि या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडके भाऊ हे येऊ अशी माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे. कृष्णा घाट असेल, खाजा वस्ती असेल, बुधवार पेठ असेल, साठेनगर असेल, बौद्ध वसाहत असेल, तिथल्या महिलांनी मला फोन करावं किंवा त्यांच्या घरातल्या कुणीही करावं. आपण त्यांचे घरी बसून किंवा तिथे एका सेंटरवर फॉर्म भरून घेऊ आणि कुणी इथं हाल करायला आणि स्वतःची आर्थिक फसवणूक किंवा जे असेल जास्त पैसे द्यायची काही गरज नाही. लोकांनी भेटावं, आपण त्यांचे फॉर्म भरून.
मी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्ही त्या दाखला भरायला आले होते.
ए दादा.
खूप गर्दी होते. आमचे भाऊ योगेंद्र थोरात यांनी आमच्या कामाला धावून आले आणि आमचा फॉर्म सही करून आणून दिले. ह्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद त्यांना मनापासून करतो.